नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे Lakshmipujan. तर लक्ष्मीपूजनासाठी पहिल्यांदा मी आज आमच्या दुकानात आलेली आहे. तर तिथे हार वगैरे अगोदर पहिल्यांदा आल्या आल्या तेच काम केलं. तर इथं दुकानामध्ये बघा, दुकानाला पण हार वगैरे करायचे आहेत लावायला. तर लक्ष्मीपूजनाचा सण खरंच आपल्यात आपल्या म्हणजे संस्कृतीत खूपच महत्त्व आहे लक्ष्मीपूजनाला. तर त्यासाठी मी घरची सगळी कामे पटपट आवरून इकडे दुकानामध्ये आलेली आहे. तर दुकानामध्ये बघा, वरचा जो भाग आहे ना, तिथे सोफे, नंतर टेबल, टिपॉय हे सगळं वरती ठेवलेलं आहे. तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत. नक्की आमच्या कोमल शॉपीला तुम्ही भेट द्या. तुम्हाला पाहिजे त्या प्रकारचे सोफे आहेत, बेड आहे, डायनिंग टेबल आहेत, लग्न बस्त्याची खास सोय आहे. तर खूप सारं कलर आहेत, तुम्हाला मॅचिंगसुद्धा तुम्ही चॉईसनुसार घेऊ शकता. तर इथं बघा किती छान एकदम हाय क्वालिटीचे सोफे आहेत, मस्त असं आहे आणि व्हरायटी आहे. तुम्हाला कुठलंही तुमच्या पसंतीनं चॉईस करू शकता. त्यासाठी नक्की कोमल शॉपीला भेट द्या. लग्न बस्त्यासाठी खास सोय आहे. तर बघा हा टेबल बघा, खूप साऱ्या वस्तू याच्यामध्ये बसू शकतात. तर मुलांचा म्हणजे अभ्यास करताना जो टेबल वापरतात तर तो सुद्धा आहे. नंतर इकडं बघा असे सोफे सुद्धा आहेत. तर म्हटलं चला आज दुकानातला तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ दाखवावा. तर खूप साऱ्या बघा इथं रॅक आहेत, उंचीचे म्हणजे जास्त उंचीचे, कमी उंचीचे रॅक सुद्धा आहेत. बघा इथं म्हणजे तुम्ही पाहिजे ते सिलेक्ट करून घेऊ शकता. तर लाकडी सोफे सुद्धा आहेत. बघा इथं कसलं छान लाकडी सोफे आहेत. आणि ऑर्डरनुसार तुम्हाला जे पाहिजे त्या ऑर्डरनुसार सुद्धा मिळून जाईल. तर इकडं बघा हे डायनिंग टेबल इथं मांडलेले आहेत. बघा किती छान कलरमध्ये डायनिंग टेबल आहेत, टिपॉय आहेत, चौकोनी, गोल. बघा खूप साऱ्या व्हरायटीमध्ये टिपॉय सुद्धा आहेत, मस्त असे. तर तेच म्हटलं तुमच्याशी आज दाखवावं. तर बघा छान असं साहित्य गच्च भरलेलं आहे. तुम्ही नक्की भेट द्या कोमल शॉपीला. त्याच्यानंतर आता खाली मी चाललेली आहे आणि मस्त असं दुकान सजवलेलं आहे. रांगोळी वगैरे मी काढलेली आहे पुढच्या साईडला.
तर आणखी डेकोरेशन राहिलेलं आहे, तर ते पण करायचं चालू आहे. तर आज आरूसुद्धा दुकानात आलेली होती माझ्याबरोबर. आणि मस्त असं म्हणजे दिवस मावळायच्या अगोदर स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं. तर तिथली तयारी झाल्यानंतर मी लगेच घरी आले, कारण घरचं सुद्धा Lakshmipujan राहिलेलं होतं. तर खूपच वेळ होत चाललेला होता आणि घाई गडबडीत असं झालं की मी दुकानामध्ये जे हार केलेले होते तर ते मी घरच्या लक्ष्मीपूजनासाठी सुद्धा केलेले होते. येताना गडबडीत ते तिथेच राहिले आणि वेळ खूप कमी राहिलेला होता, कारण लक्ष्मीपूजनासाठीचं टायमिंग असतं सहा दहापासून चालू होतं ते पावणे नऊ वाजेपर्यंत होतं. पण माझं कसं झालं होतं, गडबडीत हार तिथेच राहिले. तर मग मी काय केलं, फक्त आता फुलांचं डेकोरेशन केलं आणि नंतर मग येताना यांनी हार आणले का ते घालायचे. तोपर्यंत मग मी फुलांचं पूजा करून घेतली, कारण हार करत बसायला पण वेळ नव्हता, कारण मला अजून पूजेसाठी म्हणजे नैवेद्यासाठी शिरासुद्धा करायचा होता. तर इथं माझी पूजा थोडीशी मांडून झालती, थोडीशी अजून मांडायची राहिलेली. तर पटपट मी सगळं आवरत होते, कारण वेळेत Lakshmipujan झालं की बरं असतं. तर हेच माझं चालू होतं. तर इथं मी केळं, सीताफळ म्हणजे फळं म्हणून ठेवलेले आहेत. नंतर आपण जो काही फराळ करतो दिवाळीसाठी तर ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेलं असतं. दरवर्षीच मी लक्ष्मीपूजनासाठी नैवेद्यासाठी बाजूला काढून ठेवते, तर ते सुद्धा इथं मी घेतलेलं आहे. आणि डेकोरेशन म्हणजे जसं छान वाटेल तसं तसं मी करत होते आणि वेळ तसा म्हणजे फास्टच चालू होतं माझं सगळं. तर तुम्हाला मी सकाळी गवळणी दाखवल्या नव्हत्या, कारण जाताना खूप गडबड झालेली होती. तर त्या गवळणीसुद्धा मी आता तुम्हाला दाखवते. तर आज कशा पद्धतीने गवळणी असतात तर ते सुद्धा दाखवते. तर सकाळी मी करून गेलते, पण शूट करायला वेळ नव्हता, म्हणून मग मी गवळणी म्हणजे दाखवल्या नाही तुम्हाला, पण व्हिडिओमध्ये पुढे दाखवते. तर रांगोळी वगैरे सुद्धा मी आल्यानंतरच काढलेली, सकाळी काढलेली छोटी रांगोळी काढलेली. त्याच्यानंतर आल्याल्या पटकन मी पहिल्यांदा पणत्या लावल्या बाहेर अंगणात सगळीकडे. त्याच्यानंतर पटकन रांगोळी काढून घेतली आणि आत इथं पूजा मांडायला बसलेली होते. तर वेळ खूप कमी होता, डेकोरेशनच्या आयडिया सुचत होत्या, पण वेळेअभावी मी थोडक्यात आवरलं आणि या पद्धतीने इथं Lakshmipujan केलं, घंटानाद केला आणि नंतर आरतीसुद्धा म्हटली लक्ष्मीपूजना दिवशी आणि वरच्या हातात घंटी दिली आणि इथं आरती करायला सुरुवात केली. तर आरू काही अजून आलेली नव्हती, म्हणून मी आणि वरदनेच आरती केली.
तर छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. त्याच्यानंतर माझी जी मी लक्ष्मी आहे म्हणजे ती आपली लक्ष्मीच, तर तिचंसुद्धा मी पूजन केलेलं आहे. तर ती लक्ष्मी कोणती तर पुढे व्हिडिओमध्ये बघाच. तर मस्त असं Lakshmipujan इथं मी पूजा मांडलेली आहे. कशी वाटते पूजा मला सांगा कमेंटमध्ये. पाना फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, धूप वगैरे लावलेला आहे. तर इथं माझी पूजा सगळी झालेली आहे. तर बाहेर तुम्हाला दाखवते बघा, गवळणी आज इथं आहे. तर आज डोंगर करायचा असतो, तर इथं मी तीन थर दिलेले आहे डोंगराला आणि कडेने त्याच्या गवळणी केलेले आहे. तर इथं वरच झाड लावत होता, तर ते पण मग मी लगेच तुम्हाला शूट करून दाखवते. Lakshmipujan झाल्यानंतर त्याला मी हे फटाकड्या उडवायला सांगितलेलं, तर तो त्याचं त्याचं आपलं काम करत होता. आणि इथं हे हा आपला बळी वगैरे सगळं मी इथं करून गेलेली होते सकाळी. तर छान अशी रांगोळी मी आल्यानंतर ही काढलेली, अगदी दोन मिनिटात ही रांगोळी काढून घेतली. त्याच्यानंतर आता आपली जी लक्ष्मी आहे तिचं सुद्धा इथं मी पूजन केलं. तर दोन्ही मशीन मी इथं मांडलेल्या आहेत. एका मशीन पुढे स्वस्तिक काढलेलं आहे, एका मशीन पुढे लक्ष्मीची पावली आणि गाईची पावली असं काढलेलं आहे. तर याची सुद्धा मी इथं पूजा वगैरे करून घेतली, घंटानाद करून घेतला. आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. Bye bye.